9 महिन्याच्या मुलीने विषारी सापाला खेळणं समजून हातात घेऊन त्याचा चावा घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. छत्तीसगडच्या बस्तर जिल्ह्यातील कोयनार गावात ही घटना घडली. विशेष म्हणजे या मुलीने चावा घेतल्याने सापाचा मृत्यू झाला असून मुलीची प्रकृती आता स्थिर आहे. मिळालेल्या माहितीवरून ही घटना 13 ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास घडली. मानवी असे सापाला चावा घेतलेल्या 9 महिन्याच्या मुलीचे नाव आहे. मानवी घरात खेळत होती. तिच्या आईची तब्येत ठीक नसल्याने ती दुसऱ्या खोलीत आराम करत होती. घरातील इतर सदस्य आपल्या आपल्या कामात व्यस्त होते. अशा वेळी मानवी एकटी खेळत होती. तेवढ्यात एक विषारी साप खोलीत आला. मानवीने ते खेळणं समजून साप हातात पकडला आणि दाताने त्याचा चावा घेतला. तेवढ्यात मानवीची आई तिथे आली. तिला मानवी सापाला चावत असल्याचं दिसलं आणि तिला धक्काच बसला. तिने लगेच आरडाओरड सुरू केला आणि सापाला मानवीपासून दूर केले. दरम्यान मानवीच्या चाव्याने सापाचा मृत्यू झाला होता, तर मानवी हसत खेळत होती. तरीही खबरदारी म्हणून आईने तिला गावातील सरकारी रुग्णालयात नेलं. तिथे डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर मानवी पूर्णपणे ठीक असल्याचं सांगितलं. या घटनेनंतर सर्वत्र आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.